आम्ही दोघं भाऊ आहेत ना, हे या घराला थोडं सांभाळतो कुठेतरी आणि त्यामध्ये आता अजून एक प्रॉब्लेम येईल त्याच्यामध्ये, जसं आता आमची आई येईल.
असं मला वाटतं पहिल्यांदाच असेल की मुलं आईपेक्षा वयाने मोठे आहेत. <laughs> ती नकोच आहे या घरात खरं तर. पण आता योगायोगाने ती असं काही घडत घडत गेलंय की तिला आता ती ह्या घरची सून होणारच आहे.
आपल्याला आत्ता तरी घाबरूनच आता आम्ही आहोत की काय होणार आहे पुढे.
हां. आणि
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या एजींची दोन मुलं. सो कसे आहात तुम्ही दोघे?
एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
एकदम मस्त, छान.
बरं, मालिकेने अल्पावधीतच फार प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळवला आहे.
हो.
सगळी म्हणजे जी छोटी छोटी कॅरेक्टर्स आहेत किंवा जे कोणी कॅरेक्टर्स आहेत ते सगळेच फार प्रेक्षकांना आवडतात. सो सगळ्यात आधी याबद्दल काय सांगावं असं वाटतंय?
फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना आम्ही आवडतोय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
खूप छान वाटतंय आम्हाला तुमचे रिस्पॉन्सेस.
हो.
लाईक आम्ही दोघंसुद्धा आम्ही सोशल मीडियावरती बघत असतो, इवन इथे काही काही येतात जे असेच आमचे फॉलोअर्स असतात किंवा जे सिरियल बघतात, ते ज्या वेनी सांगतात की त्यांना ही सिरियल आवडते, ते ते पाहूनच आम्हाला खूप छान वाटतं. हीच आमची पोच पावती आहे कुठेतरी. सो ओव्हरऑल खूप छान फिलिंग आहे आज.
आमच्या सीरियलचं जे सॉन्ग आहे शुक्रतारा म्हणून वगैरे, ते पण खूप हिट आहे.
हां.
म्हणजे जिकडे जिकडे आम्ही जातो तिकडे आम्हाला हेच सांगितलं जातं की अरे ते गाणं मिळेल का आम्हाला पहिलं? <laughs> तर आम्ही बोलतो अरे आम्हाला मिळू द्या, मग आम्ही तुम्हाला देतो पहिलं तर असं. आणि खरं तर सगळी आमची स्टारकास्ट खूप छान आहे आणि सेटवरचं माहोल खूपच भारी आहे. आता जवळजवळ 1.5-2 महिने होत आलेत ना जवळपास, पण खूप मस्त जेल झालेत सगळे आणि कमाल कामं करतात सगळीच.
1.5-2 महिने होत आले, बरोबर.
बरं, एजी लवकरच म्हणजे तुमचे बाबा लवकरच लग्न करणार आहे, तुमच्यासाठी आई घेऊन येणार आहेत.
हां.
सो त्याबद्दल काय सांगाल? तुमच्या आईविषयी काय सांगावं असं वाटतंय?
आईविषयी तर सुरुवातीपासूनच आम्ही <laughs> थोडं अपोजमध्ये आहोत, कारण की आमचं जे म्हणणं आहे की एजे जसे परफेक्शनिस्ट आहेत, आपल्याला सिरियलमध्ये कळतंच आहे की एजेंना परफेक्शन राहणं किती, परफेक्ट राहणं किती आवडतं आणि एकदम कॉन्ट्रॅडिक्टरी एक पर्सनॅलिटी आहे लीलाची, जी सगळं काही उलटं करते, सगळीकडे पाडापाड वगैरे.
हो.
आणि त्यात कसं होतं आहे ना की कुठेतरी आम्ही दोघं भाऊ आहेत ना, हे या घराला थोडं सांभाळतो कुठेतरी आणि त्यामध्ये आता अजून एक प्रॉब्लेम येईल त्याच्यामध्ये, जसं आता आमची आई येईल म्हणजेच लीला येईल, तर त्यात अजून प्रॉब्लेम्स वाढतील ना, तर त्यामुळे आमचाच अजून गोंधळ उडणार आहे, तारांबळ उडणार आहे.
ती
सो आत्ता तरी घाबरूनच आता आम्ही आहोत की काय होणार आहे पुढे.
आणि हां. आणि म्हणजे असं मला वाटतं पहिल्यांदाच असेल की मुलं आईपेक्षा वयाने मोठे आहेत.
<laughs> असू शकतं, असू शकतं.
<laughs> आई लहान आहे. हां, म्हणजे असं काही ना. आणि मला वाटतं सगळ्या प्रेक्षकांना तेच असतं की आणि सुरुवात जशी झाली की लाईक 3 सुना सासू शोधायला निघाल्यात आणि त्यांच्याच वडील म्हणजे सासऱ्यांचं लग्न करण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे सगळीकडे. आणि आम्ही कधी त्यांना अपोज करतोय तर कधी आम्हालाच कळत नाही यांचं नक्की चाललंय काय, की करायचंय काय, नक्की करायचंय लग्न की नाही करायचंय. मग त्यांचं मत घेतलं जातं. मग आमच्या अंतराई आहेत, मग त्यांचा पण एक व्ह्यू आहे खूप छान, एक वेगळा POV एक छान.
वेगळा POV आहे त्यांचा, बरोबर.
तर एकंदरीत खूपच छान अशी गुंफलेली कथा आहे. त्यात लव्ह स्टोरी आहे म्हटल्यावरती तर नक्कीच लोकांना आवडते, ती दिसतंच आहे सगळीकडून प्रतिक्रियांवरून असं.
अगदीच, पण मालिकेत लीला थोडीशी इमॅच्युअर असल्यामुळे ती तुम्हाला आवडत नसावी, पण ऑफ कॅमेरा तुमचं वल्लरीसोबत बॉन्ड कसा झालाय आणि त्याबद्दल काय सांगाल?
ऑफ कॅमेरा फक्त वल्लरीसोबतच नाही, तर मला सांगायला आवडेल की अख्ख्या स्टारकास्टसोबत आम्ही एक लिटरली फॅमिलीसारखं राहतो. आता सध्या तरी माझा रूम पार्टनर आहे मिलिंद. आम्ही खरं खूप छान बॉन्ड शेअर करतोय, भावांचा बॉन्ड आहे. आमच्या समोरच वल्लरी, भूमिजा, सानिका या सगळ्यांची रूम आहे. आम्ही सगळे जेवतानाही एकत्र असतो. थोडा वेळ संध्याकाळ झाली की इथेच आम्ही, तुम्हाला दिसतंय अंगण, त्यामध्ये आम्ही मस्त चहा नाश्ता करत असतो. खूप खूप छान आहे. असं वाटतं की आपण एका एक्सटेंडेड फॅमिलीमध्ये चाललो आहे, अशी फिलिंग येते मला.
अगदीच, पण आता बाबांकडे वळूयात. आम्ही असं पाहिलं की वल्लरी म्हणजे लीला आल्यानंतर ते कुठेतरी जबाबदारी म्हणा जहागीरदारांची, ते कुठेतरी त्यांना तिला सोपवणार आहेत असं आम्ही प्रोमोमध्ये पाहिलंय. सो याची तुम्हाला भीती आहे का की तुमच्या बाबापासून तुम्ही लांब जाल किंवा ते बिझनेस, ते सगळं साम्राज्य, त्याबद्दल काय सांगाल?
भीती नाही, पण म्हणजे ह्याची भीती नाही आहे की आम्ही बाबांपासून आमच्या लांब जाऊ. भीती ह्याची आहे की आता जे प्रॉब्लेम्स होतील ते आम्हाला सॉल्व्ह करावे लागणार आहेत.
हां. आणि ते खूप जास्त म्हणजे आम्ही तर थोडं धांदरट होतो किंवा आम्हाला बिझनेसमधलं थोडंफार कळत नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
<laughs>
पण आता काय झालंय, की लाईक ते म्हणतात ना, आता वल्लरी म्हणजे आमची आई आल्यामुळे आता जी काही गोंधळ होणार आहे ना खरं, तो मला वाटतं जास्तीचा असणार आहे. कारण त्याच्यामागे ह्या 3 सुना तिच्या मागे लागल्यात, की लाईक अरे ती नकोच आहे या घरात खरं तर. पण आता योगायोगाने ती असं काही घडत-घडत गेलंय, की तिला आता ती ह्या घरची सून होणारच आहे.
आपल्याला आपल्या बायकांना पण सांभाळायचं आहे आणि आईला पण सांभाळायचं आहे आणि कधी कधी बाबांना पण सांभाळायचं आहे.
हां. हां. आणि बाबांना सांभाळायचं म्हणजे बाबा तर म्हणजे ते परफेक्ट आहेत. त्यांच्याबद्दल तर काही आम्ही त्यांच्यापुढे भ्र पण काढता येत नाही आम्हाला, असं खरं तर. त्यांचा एक दबदबा आहे खूप मोठा. तो दबदबा तसाच आता त्या आई आल्याच्या नंतर राहील असं मला वाटतंय.
आता ते आपल्या ऑडियन्सला तर नक्कीच कळेल आणि आवडेल सुद्धा.
<laughs> हो.
नक्की बघत राहा, कंटिन्यू बघत राहा गाईस तुम्ही ही सिरियल.
हो.
अगदीच. आणि बाबांबद्दलच मला विचारायचं की मालिकेत तुमचा आणि एजंटचा बॉन्ड आम्ही बघत असतो, पण आत्ता बिहाइंड the camera Rakesh यांच्यासोबत तुमचा बॉन्ड कसा झाला आहे की ते बापलेकांचं सगळं बिहाइंड the camera पण सुरू असतं?
हो, कमाल आहे. आमचं बॉन्ड खरंच कमाल आहे. म्हणजे ऑफ कॅमेरा जर बघायला गेलं तर आम्ही मला असं वाटत नाही की पहिल्यांदा वर्क करतोय वगैरे. खूपच छान बॉन्ड आहे. म्हणजे खूप जनरस माणूस आहे असा खूपच. We are like brothers.
We are more like brothers than son and father, जसं तुम्ही सिरियलमध्ये बघताय.
Exactly.
बट ऑफ कॅमेरा आम्ही खूप धमाल करतो, एकमेकांसोबत प्रँकही करतो, बरंच काही काही आम्ही शेअर करतो एकमेकांसोबत. सो तो जो एक बॉन्ड आहे ना, तो खूप छान बिल्टअप झाला आहे आणि आत्ताशी 2 महिने झाले शूट सुरू होऊन.
आणि हो, पण आता ते फीलिंग आहे की लाईक सेटवरती कोणी नसेल ना, अरे मग तो कधी येतोयस किंवा ती कधी येणार आहे?
हां. बरोबर.
तर असं आमचं एकमेकांबद्दल होतं असं की लाईक अरे यार एकत्र असलं का कसं मज्जा येते जरा सेटवरती काम करायला पण मजा येते.
<laughs> एक्झॅक्टली.
तसं सगळं आता सध्या चालू आहे.
नाही, खूप खूप छान वाटतंय, सगळ्यांसोबतच काम करून छान वाटतंय.
आणि मुळात प्रेक्षकांचं खरंच म्हणजे त्यांचं मी अभिनंदनच म्हणेल की लाईक त्यांना आमच्या सगळ्यांचे एफर्ट्स आवडतात आहे आणि ते ॲप्रिशिएट करतात आहे. इव्हन सगळेच आम्ही एकमेकांसोबत जेव्हा जेव्हा कुठे जातात किंवा कळतंच ना की आपल्या ते जेन्युइनली तुम्ही कुठेही जा, लाईक तुम्ही कुठे शॉपिंगला गेलात, कुठे काही गेलात, तर ते भेटल्यानंतर त्यांचं जे असतं ना की ए लाईक अरे यार विराज, प्रमोद अँड सानिका, ह्या सगळ्या आमच्या लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, सरोजिनी त्यांच्याबद्दल भरभरून बोलतात. आणि आमचे बाबा आहेत एजे, त्यांच्याबद्दल यार He looks very handsome and all and all. Obviously ते तर होणंच आहे. पण कथा मला त्यांना आवडते आणि प्रेक्षकांचं जे म्हणू की त्यांचा उत्साह आहे ना, तो शो बघून म्हणजे कमालच आहे. No doubt.
अगदीच thank you so much. तुम्हाला दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि या मालिकेसाठी तुम्हाला दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की मालिका बघणं बंद करू नका, कारण की पुढे अजून खूप छान ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत.
खूप धमाल आहे. खूप धमाल आहे. हो.
तुम्हाला मी गॅरंटी देतो, आम्ही गॅरंटी देतो की तुम्हाला मालिका खूप जास्त आवडणार आहे. So Stay tune guys, खूप मजा येणार आहे.
Yes, yes.
असा आताशी खिचडी बनली आहे, त्यावरती तडका आता पडणार आहे.
पडणार आहे. हां.
<laughs>
<laughs> Yes.
अगदीच thank you so much आणि all the best.
Thank you. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.